की आम्ही तुमच्या पाठी, आमच्या जत तालुक्याचा सर्वांनी मिळून हा कारखाना उभा केला. कारखाना सुस्थितीत चांगला चालला, परंतु तो कारखाना 40 कोटीला विकला गेला. आज त्या ठिकाणी 280 एकर जागा आहे. शेठ, माझी विनंती आहे, आपले आदरणीय कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री या महाराष्ट्राचं नंदनवन केलं, त्यांच्या जवळ आपण हा कारखाना माझ्या तालुक्यातील जनतेला, शेतकऱ्याला करावं अशी माझी आपल्याला विनंती आहे. आणि तुम्ही 100% तुम्ही जे प्रस्थापितांना जो धक्का झालेला आहे त्यांना वाईट वाटतं शेठ. तुमच्या आमच्यासारखी चळवळीतली माणसं ज्यावेळी रस्त्यावर येतात, आपण घरदार कुटुंब बघत नाही, आपण आपल्या नसानसामध्ये चळवळ, त्यांना अरेरावीची भाषा वापरत असाल तर शेठच्या पाठीमागे पूर्ण महाराष्ट्र आहे. आणि तुम्ही जर त्यांची सभा, त्यांचे कार्यक्रम बघितला तर तुमच्याकडे 5% देखील लोक आज नाही. आणि म्हणून मी आपल्याला आव्हान करतो, जयंत पाटील, आपण आमचा जत तालुक्याचा कारखाना आमच्या शेतकरी आणि जनतेचा देऊन टाका, अन्यथा आम्ही देखील तुमचा गळीत हंगाम येत्या काळात होऊ देणार नाही. शेठ, आपण रस्त्यावर उतरू तरच हा कारखाना आपल्या ताब्यात येईल.